हे बघ पूजा, आधी सांगून ठेवतो तुला, परत भांडण केलं म्हणजे उद्या जायचंय सकाळ सकाळ रानात.
मग मी काय करू?
कामाला जायचंय तिथं, रानातले काम कोण करायचं?
तुम्ही
वारीमुळे आधी आकडलेली आहे.
तुम्ही करायचं, चार बाया लावायच्या, माझ्या होत नाही बाबा.
तू करायचं, आपण दोघांनी मिळून करायचं. माझं एकतर भांडणचा मूड नाही, आधीच तुला सांगून ठेवतोय बघ.
बरोबर.
हम्म आता झोपायचं, जेवण बिवणं झाली ती गपचूप झोपायचं. आणि सकाळी लवकर उठायचं आठ साडेआठला उठायचं, म्हणजे सकाळी उठायचं लवकर पहाट, घरातनं निघाला उठायचं आठ साडेआठला.
साडेआठला उठते की मग.
झोपेत ना नव कामाला जायला निघायचं.
बरोबर, लय बोलू नका, कळते मला.
हम्म हम्म झोपायचं आणि लवकर उठायचं, तुला आधीच ताकीद आहे.
झोपते आता मी.
परत न दहा वाजल्या ना अकरा वाजल्या आणि उशीर झाला आणि उद्या जाऊ अमकं जाऊ म्हणली की माझी इतकं वाईट कोण नाही बघ, तुला आधीच सांग ताकीद आहे.
सारख्या बाजूला आणि तुम्ही मी पडा.
हम्म
किरकिरी लावल्या माझ्या माहिती आले मोठे द्या भेटले.
कोणी लावले किरकिरी? तू लावली, सांगा लावले मी चांगलं. उद्या लवकर रानात जायचं आहे, काम करायची, पाऊस पाणी चालू आहे चांगलं तिथं.
झोपू का नको?
झोपवू नको, डोक्याला ताप देते बायको एक.
गप बसा, झोपा गुन्हा.
तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. पूजा, अरे पूजा, अय तोक तोक अकरा वाजली ती, अकरा दुपार झाली तरी उठते अजून. आता इचिल मग इचिल, फिरून आलो काम करून आलो तरी उठतेच अजून बाय.
काय किरकिर लावल्या?
हा एक वाजवेल तुला कोणी किरकिर लावली? कधी उठ म्हणलं, किती वाजलेत आता? मला वाटलं निघाले असेल पुढं चालत डबं घेऊन.
हुशार आहे डबा घेऊन.
बघितलं तर घर मोकळं दिसलं, म्हणलं बरं झालं देव पावला, बायको गेली रानात.
जरा दहा मिनिटं झोपू द्या, जाता येईल.
हा दहा मिनिट झोपा. उठ लवकर, उठले पाहिजे तू लवकर. हम्म डोक्याला ताप दिलाय माझ्या. झोपावं करावं तसलं राहिलं. उठायचं असते का झोपायचं असते?
सकाळ सकाळ उठवलं नाही अजून.
उडगी आवरगी ग, डोकं माझं का फनफन करायला लागले आधीच, का उग डोकं खायला लागले माझं बिना कामाचं?
उठली की मग
काय उठले की मग रानात जायचं चला लवकर, अकरा वाजले तरी आवरते.
काय पोटाला खाऊ बी देता का नाही?
हा खावा पोटाला, हे पाणी खावा पोटाला, पोट भरून एवढी मोठी बाटली.
न्या उपाशीच आम्हाला. त्यांना काय पोट भरत नसतंय, गुरावाने काम करायचं शेतात.
उगाच भांडण भांडण भांडण.
तर रात्री सांगितलं होतं काय, आवराच आहे, लवकर उठ, सकाळ झाली. ऊन पडलं तरी आवडते अजून. हो, खिडकीला पडदा लावलाय. पडलंय का ऊन? समजलं का सूर्य उघडला का नाही डोळा अजून?
उघडलं. हा, आता भाकरी करायच्या, आंघोळी तेन करायची, मग शेतात जायचं.
ती पण सांग. हुशार राहिले ही कामवाली बरी आहे, पण ही नको किरकिरी.
जायचं मग कामवाले बाया घेऊन शेतात जायचं, हाजरीन करून घ्यायचं.
हम्म
एक तर सकाळी उठायचं म्हण, मला खायला करायचं, चहा करायचं, आमचं आवरायचं, शेतात जाऊन काम करायचं.
हम्म चहा करायचा. आता उठलेत मॅडम, आता इथनं काम का व्हायचे? कधी खात गेल्या मिळाला आम्हाला, कधी हालालो आम्ही.
खाऊन आला असेल की बाहेर जाऊन मारून आलाय चक्कर.
हम्म तेवढंच काम आहे आम्हाला. दररोज पन्नास घालवा बाहेर.
दररोज नाही, आज गेलता, आज उशीर उठले, जरा कटाळा आलता म्हणून.
हम्म
अंग बाय दुखत होतं काल राब राब राबून.
हम्म हम्म तेवढंच आहे, अंग दुखतंय तुमचं.
गुरावाने काम करून घेते तर रुपया देत नाही तुम्हाला.
हम्म
आणि काय मागितलं, अगं ह्याला गेलं शेतात फवाराला औषध आणलं, अमकत झालं आणि तमकत झालं.
हम्म सगळं आहे तर तुम्हाला चानाचं रोज सांगतो की दररोज भजी आणायचे, वडापाव आणायचे, समोसा आणायचे, कचोरी आणायचे.
हम्म, कधी आणताय की स्वप्नात आमच्या स्वप्नात बघावं लागल.
हम्म आता आणतच नाही, आता आणत नसतो.
हा, आळं बी आणत नाही, बाळ बी आणत नाही. उगा न आणून आणलं आणि खाल्लं म्हणाला कशाला उगाच डोक्याला ताप.
कोण आणायला लावले आता? हम्म राहू दे, मला माझा नाही भांडण काढायचा मूड. आवरण चल.
चला असं येणार. मी पण काय भाकरी बिकरी करत नसते आज.
गिळायला लागते तिथं.
गिळायला लागतं की तिथं.
हम्म उरका लवकर, उरक लवकर, चल उठ.
चल उठ, चल उठ, चल उठ.